प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील जाखोरी येथील रहिवाशी रमेश नारायण थोरात यांच्या वस्तीवर गोट फार्मच्या संरक्षक जाळीवरून बिबट्यानं तब्बल बारा फूट उंचीवरून आतमध्ये प्रवेश करत आफ्रिकन बोर जातीची शेळी उचलून नेली. या शेळीची किंमत छत्तीस हजार रुपये इतकी होती. त्यामुळे शेतकरी रमेश थोरात यांचं मोठं नुकसान झालंय. रमेश थोरात यांच्या गोट फार्मजवळ ऊसाची शेती असून त्यामध्ये बिबट्याचा रहिवास आहे. अंधाराचा फायदा घेत या बिबट्यानं संरक्षक जाळीवरून गोट फार्ममध्ये प्रवेश केला आणि शेळी उचलून नेली. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. शेळीची किंमत छत्तीस हजार रुपये होती. वन विभागानं माझी झालेली नुकसान भरपाई करून द्यावी अशी मागणी रमेश थोरात यांनी केली आहे. तर या परिसरामध्ये पिंजरा लावावा आणि या परिसरात दोन बिबटे असून त्यांचा दिवसाही या ठिकाणी वावर असतो. या बिबट्यांच्या भीतीमुळे रमेश थोरात यांच्या शेतामध्ये ड्रीपचं काम अधुरं पडलंय. शेतमजूर कामावर येण्यास टाळाटाळ करतायत. आधीच विजेचा लपंडाव, त्यात बिबट्याची भीती, यामुळे रात्रीची वीज असल्यास शेतीला पाणी भरणं मुश्किल होतं. त्यामुळं पिकं जळून चालली आहेत. वन विभागानं लवकरात लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी रमेश थोरात आणि परिसरातील वस्तीवरील नागरिकांनी केली आहे.
मी संध्याकाळी साडेसहाला उठलो, झाडलोट केली या परिसरात जिथं तुम्हाला तो स्पॉट बघायला मिळतोय तिची झाडलोट केली. आणि झाडलोट करत असताना मला थोडं जाणवलं क ती अमुकशी ती शेळी काही इथं दिसत नाही. परंतु मला वाटलं शेड मोठी आहे, जरा थोडी इकडं तिकडं बसली असं, नाही आली ती आली. मग मी ते झाडलोट केल्यानंतर मकाचे दाणे मी असे फेकत असतो अंगणामध्ये ते झाडलोट केल्याच्या ठिकाणी, आणि ते खातात चांगले स्पीडमध्ये, खा खाऊ नये म्हणून त्यांना मी पांगून चारा टाकत असतो. आणि त्याच्यातही मला ती शेळी दिसलीच नाही. आणि न दिसल्यामुळं मी काय केलं, गेट बंद करून आणि संपूर्ण शेडमध्ये इकडं तिकडं चेक केली, कुठं विहीर पडली का, कुठं काय झालं का, हे सगळं बघितलं. पण अंदाज ती काही शेळी दिसली नाही. म्हणून मी जे आमच्या न जवळच असलेली मुलं आहेत त्यांच्याकडून मी चौकशी केली, त्यांनाही काही त्यातलं फार नव्हतं माहिती. आणि मग त्याच्यातून मी अंदाज काढला का शेळीची काहीतरी गडबड झाली.
आणि विशेष म्हणजे वाघ आतमध्ये येईल हे माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं, कारण आपण कंपाऊंड त्या पद्धतीचं केलं, त्यामुळं ते आमच्या डोक्यातच नाही. मला वाटलं ती चोरीला गेली असेल, जाणकार माणसाने चोरली असेल. परंतु आपण नि शहानिशा केल्याशिवाय आपण काही वाच्यता करायची नाही. तर मी ती चार तारखेला रात्री नऊ साडेनऊला तो टेक्निशियन आणला, कॅमेराचा टेक्निशियन, आणि त्याच्यामुळं ते आपल्याला सगळं सापडलं. एक ढमाले नावाचा एक मुलगा आहे, होतकरू आहे, त्यांनी ते कॅमेरे बसवले, कलर कॅमेरे बसवले आणि त्याच्यातून ते आम्हाला निष्पन्न झालं की या वाजता एकवीस तारखेला संध्या रात्रीची ती पावणे दोनच्या टायमाला ती केस झालेली आहे. पावणे दोन ते तीन या दरम्यान ती झालेली आहे असं टायमिंग सांगतं. आणि तेव्हा आम्हाला माहीत झालं की ही शेळी अशी अशी बोकडनी खाल्ली, चा वाघाने खाल्ली. तर आमच्या शेजारीच एक आमच्या बंधूंचा ऊस आहे, सुभाषचा, आणि त्या ऊसामध्ये आम्हाला बऱ्याच दिवसापासून वाघांचा आवाज येतो डार गरगर करताना. तिथं आमचे जे गडी काम करतात भर दुपारी ते वाघांचा आवाज येतो, गरकाळी मारतात. आणि अजूनही ते जर बघितलं तर ते ड्रीप पसरवण्याचं काम बंद झालेलं आहे, तिथं अर्धवटच पडलेलं आहे. आणि ते कुणी कर्मचारी काम करायला तयार नाही, कारण तो दुपारचा एवढा वाघ हे करतोय, डरकाळी फोडतोय, तर आपल्याला रात्रीचं बघायचं आहे इथं या क्षेत्रामध्ये रात्रीचं फिरायचं आहे, म्हणून कोणी डेअरिंग करत नाही. आणि ते आजही बी मी तिला बघितलं तर ते वावर तसंच पडलेलं आहे, ड्रीप अस्ताव्यस्त पडलेलं आहे. पाणी भरण्याचा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. रात्रीचं पाणी भरायचं म्हणजे आम्हाला तीन चार जण भरून तीन चार जण उभं राहून बॅटरी लावून पाणी भरावं लागतं. असे काही प्रसंग आहेत. आता ते निसर्गा याच्या हिशोबाने ते थोडं चुकीचा निर्णय आहे, वाघ वस्तीपाशी असणं, आणि ते घातक आहे माणसाला, शेतकरी समाजाला ते फार अडचणीचं आहे. तर त्याच्यावर थोडाफार बंदोबस्त व्हायला पाहिजे. आणि एवढं पंधरा वीस दिवसापासून डरकाळ्या मारते, आम्ही पण सांगून सांगून कोणाला सांगणार, फॉरेस्टला सांगणार, ते फॉरेस्ट काय करणार, इथं पिंजरा लावणार, इथून दुसरीकडे नेऊन सोडणार, तात्पुरतं आमचं समाधान होणार. शेतकऱ्याला काय राहतं, पिंजरा लावला आणि गेले घेऊन, त्याच्यातच शेतकरी खुश राहतो. पण इथून काय होते दुसऱ्या शेतकऱ्याला त्याचा त्रास होणारच आहे. तेव्हा म्हटलं आपलं आपलं सुरक्षित राहावा, बाकीचं काही नाही. त्यामुळे आम्ही काही फॉरेस्टला कधी सांगितलं नाही. पण आज अशी प्रोसिजर ओपन झाल्यामुळं ते जरा थोडं वाईट वाटतं त्या गोष्टींचं, की जेणेकरून आता जो तुम्ही शूटिंगमध्ये बघितलं असेल, मलाही माहीत नव्हतं की वाघ हा आपल्या आतमध्ये येणार आहे. मी बी त्या नादात होतो की आपल्याकडे कोणी येऊ शकणार नाही, आपण तेवढं भक्कम केलेलं आहे, म्हणून मी काय फार काही दखल घेतली नाही त्याची. आणि त्याच्यातून हा परिणाम आपल्याला बघायला भेटला. आज काही थोडं तांत्रिक चुका असतात, त्या मान्य करून आपण.
ते बोला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आता वाघांची तक्रार करायची किंवा काय करायची, आता मला चार दोन शेतकरी पण म्हटले होते त्यावेळेस, ज्यावेळेस वाघांचा दुपारी आवाज येतो की आपण अर्ज करू, आपण हे करू ते करू आणि पिंजरा लावायला सांगू.
म्हणलं ठीक आहे, अजून तर काय आपल्याला बाधा तयार नाही झाली, परंतु आपल्याला अडचणी आहेतच वाघाच्या, ती करायला पाहिजे. फॉरेस्ट खात्याने थोडं लक्ष दिलं पाहिजे. आणि वेळोवेळी जे असे क अशा टाईपचे जे हानिकारक वाघ आहे, आपे बिबटे, त्या हानिकारक वाघांवर थोडं निरीक्षण ठेवून त्यांच्यावर थोडा बंदोबस्त केलाच पाहिजे. असं नाही की ते मानवाला बी हानिकारक, हां ठीक आहे, मानवाला हानिकारक नसणारे वाघ वावरले तर तिची काय अडचण नाही आपल्याला, कारण ते प्राणी आपणही बी आहे, तर ते बी बघितलं पाहिजे. परंतु इतक्या मोठ्या चव इतक्या मोठ्या साईजचा वाघ जर इकडं आसपास फिरतोय तर हा माणसाच्या मानवी जीवनाला धोका आहे या गोष्टीचा. त्याचा विचार केला पाहिजे फॉरेस्ट खात्याने. जरी आम्ही अर्ज केला नाही किंवा काही तक्रार केली नाही तरी तिची शहानिशा व्हायला पाहिजे. अजूनही ती जी शेळी गेली तर तिचे अवशेष ऊसामध्ये असू शकतील असा माझा एक अंदाज आहे. कारण ज्या दिवसापासून ते झालेलं आहे तिथून पुढे काही वाघाचे असे ठसे विषय काही दिसले नाही, पण ज्या दिवशी झालं त्या दिवशी दोन वाघ होते हे नक्की. ज्या ऑन the स्पॉटला ज्यावेळेस शेळी पकडली त्या स्पॉटच्या वेळेस दुसऱ्या वाघाचं वरतील्या पश्चिम बाजूनी डोळे चमकत होते ज्यावेळेस त्या वाघाने शेळी पकडली. आणि आम्ही ते वारंवार पाहिलं, त्यामुळं आमचं लक्ष इकडे तिकडे होतं. जरी वाघाने पकडली तर आपलं लक्ष दुसरीकडे असतं. आणि आम्हालाही माहीत होतं इथं दोन पाच दोन बिबटे दोन वाघ असतात, आम्ही ते वेळेसही बघितलं.
नाही, वन.
आणि ह्या अशा वाघांचा धोका आहे तरी ते वन विभागाने नेलं पाहिजे, आमची अपेक्षा आहे. त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.